नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, KBC न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या जयंतीच्या निमित्त KBC news मराठीच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला व मानवंदना देण्यात आली. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचे उपाध्यक्ष कमरुद्दीन शेख व मी स्वतः राजेंद्र कांबळे आम्ही उपस्थित राहून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण केला व मानवंदना दिली.